नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वात शोककळा पसरली आहे. यामध्ये एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. चला जाणून घेऊया काय आहे माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सुप्रसिद्ध अभिनेत्री सुहासिनी देशपांडे यांचं आज पुण्यात राहत्या घरी दुःखद निधन झालं आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली. त्यांची उद्या पुण्यातील वैकुंठभूमी या स्मशानभूमीत अंत्यविधी पार पडणार आहे. सुहासिनी ताई यांनी मराठीसोबतच हिंदी चित्रपटामध्ये सुद्धा काम केले आहे. यांनी मराठी चित्रपट, नाटकामध्ये तसेच मालिकामध्ये काम केले आहे. त्यांनी यामधील भूमिका खूपच छान साकारल्या आहेत. यांच्या मृत्यूमुळे पूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. सुहासिनी देशपांडे यांनी मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. गेल्या 65हून अधिक काळ त्या कलाविश्वात कार्यरत आहेत. सिंगम, राजकारण गेलं चुलीत, कथा अकलेच्या कांद्याची, चिरंजीव, आई शपथ अनेक चित्रपटामध्ये, नाटकामध्ये त्यांनी काम केले आहे. तसेच कलाक्षेत्रातील एक काष्टसासू ही त्यांची अभिनयातून दाखवून दिली आहे. नकारात्मक पात्र म्हटलं की सुहासिनी देशपांडे यांचं नाव समोर येतं. यांच्या या अकाली जाण्याने कलाक्षेत्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.